दौंडमधील पाटेठाण येथे उमेद अभियानच्या माध्यमातून महिलांना ग्रामसंघ दूरदृष्टी विकास आराखडा व्हिजन-1चे प्रशिक्षण देण्यात आले. पाटेठाण येथे आज महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती उमेद अभियान अंतर्गत गावातील मातोश्री महिला ग्रामसंघ आणि उपस्थित गावातील सर्व महिलांना आदर्श ग्रामसंघ दूरदृष्टी व्हिजन-1 दिवसीय कार्यशाळा प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी प्रशिक्षक हसीना शेख, रुबाली डुबे, दीपाली गोंदवले, दुर्गा थोरात यांनी उत्तम मार्गदर्शन केले. ग्रामसंघातील पदाधिकारी म्हणून अध्यक्ष रोहिणी वाळके, सचिव शकिला शेख तसेच समूह संसाधन व्यक्ती संजीवनी शिंदे यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी गावातील पदाधिकारी, ग्रामपंचायत उपसरपंच मनीषाताई हंबीर, ग्रामपंचायत सदस्य नीताताई गायकवाड, अंगणवाडी सेविका आशाताई गायकवाड आणि महिला बचत गटांचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. प्रशिक्षणामध्ये महिलांना 5 वर्षामध्ये माझा गट, माझा ग्रामसंघ, माझा गाव, माझा प्रभाग कसा असेल याचे नियोजनपूर्वक मार्गदर्शन करण्यात आले. तसेच गावातील जास्तीत जास्त महिलांनी गावात उद्योग व्यवसाय उभारलेवर भर द्यावा, शासन स्तरावर त्यांना सर्वतोपरी सहकार्य देण्यात येत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. Maharashtra Police News 24साठी केडगाववरून प्रतिनिधी दीपाली दिवेकर.
तर ते पण संपलं, त्यांचं किराणा राहिला नाही. मग आता मुलांना ती चालणार काय? आपल्यासारखं ती अशी काही करत नव्हती. आपली घरगुतीच हाऊसवाईफ होती, तिला काहीच करता येत नव्हतं. शेती नव्हती, दुसरा काही मार्ग नव्हता, काही कष्ट शेतीची कामं तिला करता येत नव्हती, बाहेर जाता येत नव्हती. मग आता काय करायचं? तिच्या पुढं मोठा प्रश्न उभा राहिला की मुलांना खायला कसं घालायचं? 2-3 वेळा सावकाराकडे गेली. सावकाराने एकदा दिला तिला राशन, दुसऱ्यांदा दिला, तिसऱ्यांदा त्याने नकार दिला. आता देऊ शकत नाही बाबा म्हणला, पैसे पण नाही आणि राशन पण.